संभाजी रामा शिरसे यांच्यावर झालेल्या अन्यायाच्या विरोधात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खोब्रागडे मैदानात. नमस्कार, इंद्रधनुष्य टाईम्समध्ये आपलं स्वागत आहे. उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी धर्माबाद यांना दिनांक 16 एप्रिल 2025, 7 मे 2025, 19 जून 2025 वारंवार पत्रव्यवहार करूनही कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद न दिल्यामुळे 30 जून 2025 रोजीपासून बेमुदत धरणे आंदोलन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खोब्रागडे करत आहेत. मौजे विळेगाव थडी, तालुका धर्माबाद, जिल्हा नांदेड येथील बौद्ध बांधव संभाजी रामा शिरसे यांनी सन 1989-90 सालापासून सरकारी गायरान सर्वे नंबर 159 मधील अंदाजे 3 एकर जमीन काबीज व कास्त करून आपल्या कुटुंबियांची उपजीविका भागवित आहेत. शासनाने गायरान पट्टे नावाने करावेत यासाठी शासन स्तरावर पाठपुरावा चालू असून शासनाने जमिनीचा पट्टा अद्यापपर्यंतही करून दिलेला नाही. यासंबंधी सनदशीर मार्गाने शासन स्तरावर पाठपुरवठा चालू आहे. मागील 2 ते 3 महिन्यापासून दोघा सवर्णाने 20 गुंठे गायरान जमिनीत जबरदस्तीने पीडितांच्या गायरान खुट्टे रोवले आहे. गुंडगिरीने आरोपीने मागासवर्गीय संभाजी रामा शिरसे यांना जातीवाचक शिवीगाळ व मारहाण करून त्यांच्या खिशातील 850 रुपये रोख काढून घेतले. या दोन सवर्णांवर ॲट्रॉसिटी ॲक्ट रॉबरी या गुन्ह्याखाली पोलिसांनी तत्काळ गुन्हा नोंदवावा. महसूल विभागाने तातडीने पीडित कुटुंबीय संभाजी रामा शिरसे यांच्या नावे तत्काळ पट्टा करून द्यावे अशी प्रमुख मागण्यासह दिनांक 30 जूनपासून बेमुदत धरणे संभाजी रामा शिरसे, राहणार विळेगाव थडी, रुपिका सुनील गायकवाड, मराठवाडा महिला अध्यक्ष प्रकाश घागळे, शेख शादुल्ला हुसेन शाब आदिजन उपविभागीय अधिकारी कार्यालय धर्माबाद येथे उपोषणाला बसले आहेत.
संभाजी रामा शिरसे, राहणार विळेगाव थडी, तालुका धर्माबाद येथील विळेगाव थडी येथील रहिवासी असून माझ्या गावात सरकारी जमीन प्लॉट गायरान गट नंबर 159मध्ये 89-90पासून कब्जेदार असून या गावात जमिनीत काबाड कष्ट करून माझ्या कुटुंबाचे निवारण करत असताना हे माझ्या गावातील दोन व्यक्तीने माझ्या सरकारी गायरान जमिनीमध्ये फूट राहून व मला धमकी देत असताना देत आहेत. या अनुषंगाने मी तहसील कार्यालय धर्माबाद, पोलीस स्टेशन कुंडलवाडी येथील फिर्यादी दिली आहे. तरी आतापासून त्यांचे माझ्यावर काही कारवाई करण्यात आली नाही. तरी
एका दलितावर अन्याय होत असताना मला पाहत नसल्यामुळे मी त्या दलितांवर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी, त्यांच्या उपोषणाला समर्थन देण्यासाठी त्यांच्यासोबत बसलेला आहे.
म्हणजे विळेगाव येथील संभाजी रामा शिरसे थडी या थडी वेळगावचे रहिवासी आहेत. यांची जमीन 3 एकर अंदाजे गायरान आहे. या गायरानामध्ये सन 1989-90 सालापासून कास्तकार व काबीज आहे. परंतु गेल्या 2-3 महिन्याच्या पूर्वी या गावातील सवर्णांनी, दोघा सवर्णांनी जाणीवपूर्वक याच्या शेतामध्ये कुटे रोवली आणि त्याविरुद्ध आमचे फिर्यादी श्री संभाजी रामा शिरसे यांनी संबंधित पोलीस स्टेशन कुंडलवाडी संबंधित प्रशासनाला आणि प्रशासनाला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं मी स्वतः DD Wagh Maharashtra प्रदेशाध्यक्ष यांना दिलेलं आहे निवेदन. परंतु या प्रशासनाने याची दखल न घेता आतापर्यंत गुन्हा न नोंदल्यामुळे आज आमचा पीडित कुटुंब, पीडित परिवार श्री संभाजी रामा शिरसे हा पीडित एवढा परेशान आहे. त्याला त्याच्यावर अनेकदा एकदा मारहाण झाली, पुन्हा दुसऱ्यांदा त्याच्या खिशातून पैसे वगैरे काढून घेतले, जबरदस्तीने ही घटना घडवली आणि म्हणून त्याला गावात राहून देण्याचा प्रयत्न काही लोकांनी मांडलेला आहे आणि हा प्रश्न आम्ही प्रशासनाला मांडलेला आहे आणि आज दिनांक 30 जूनपासून आम्ही बेमुदत धरणा धरलेला आहे.